बाप्पा, तू आलास, कसा आहेस बाप्पा? आणि आता तुला सांगते, तू काहीही करायचं नाहीस, तू सुट्टीवर आलेला आहेस, काही कुठली कामं नाही करायची. प्रत्येक टायमाला क्षणाक्षणाला प्रत्येकजण हाक मारत असतो आणि तू सारखं सारखं धावत असतो सगळ्यांच्या मागे. आणि तू आलायस ना, तर आता सगळ्यांचे दुःख तसेही दूर होणारच आहेत. त्याच्यामुळे तू आता काय काम नाही करायचं आहेस, आरामात खायचं आहे, प्यायचं आहे, मस्तपैकी मज्जा करायची आहे, एन्जॉय करायचं आहे. आम्ही काय रे, आम्ही तर सतत तुझ्याकडे हात पसरवतच असतो. सतत आम्ही विचार करत नाही की बाप्पा कसा असेल, काय असेल, देव कसे असेल, आम्ही सतत मागतच असतो. आणि आम्ही माणूस ना असे आहोत की एक अपेक्षा पूर्ण झाली तर आमची दुसरी अजून वाढते आणि आमच्या काय अपेक्षा कमी होणाऱ्यातल्या नाही आहेत. आम्ही सतत एक ना एक मागतच राहणार तुझ्याकडे. त्याच्यामुळे तू तुझ्याकडे दुर्लक्ष करायचं नाहीस. तू आरामात आलास, सुट्टीवर आलायस तू, सुट्टीचा माणूस कोण काम करत नाही. त्याच्यामुळे तू अजिबात काही करायचं नाहीस आणि स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. देव असला म्हणून काय झालं रे, देवाला पण आराम नको? तर तू आराम करायचा आहेस आणि मस्त मस्त गोलूमोलू होऊन तू जेव्हा परत जाशील तेव्हा पार्वती आई पण बोलेल, वा माझा मुलगा बघा किती मस्त, माझ्या मुलाचा पाहुणचार केला आणि छान केलं पृथ्वीवरच्या सगळ्या माणसांनी. तर असं बोलले पाहिजेत. तर नेक्स्ट टाईम पाठवण्यासाठी पण आईला असं कष्ट नाही वाटले पाहिजे की बोलले पाहिजे, जा बाबा मस्त एन्जॉय कर आणि ये हां बाळा. त्याच्यामुळे नो वर्क, तू काही करायचं नाहीस, आरामात बसून मजा बघायची, कोण कोण काय काय करते ते आणि कसं तुझी सेवा करते ते. बाकी काही नाही करायचं आहेस. तू मस्त सुट्टी एन्जॉय करायची आहे तुझी. ओके.